लोहगड. लोहगड हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील लोणावळा जिल्ह्यापासून फक्त 12 किलोमीटर अंतरावर आहे. हा किल्ला इसवी सन 2000 वर्षापूर्वी बांधला गेलेला आहे. तसेच भारत सरकारने या किल्ल्याला दिनांक 16 मे इसवी सन 1909 रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. 5 वर्षे मुघलांच्या ताब्यात असणारा लोहगड शिवरायांनी पुन्हा 13 मे 1670मध्ये स्वराज्यात सामील करून घेतला. या गडावर शिवमंदिर, शिवकालीन तोफा, शिवकालीन सभागृह, गुफा, दर्गा हे सर्व पाहायला मिळतं. हा किल्ला बघण्यासाठी तुम्ही कधीही कोणत्याही दिवशी जाऊ शकता, पण किल्ल्याला भेट देण्यासाठी उत्तम काल म्हणजे ऑक्टोबर ते फेब्रुवारी हा होय. या काळात सर्वत्र हिरवळ पसरलेली असते. 250 ते 300 आहेत आणि हा किल्ला 3400 फूट आहे. तुम्ही नक्की भेट द्या या किल्ल्याला.
माझ्या छातीत पण पोलीस बोलत होता ते बरा होता, घरी जा ऐकलं असता. पार्किंग कुठे आहे? तिथे आहे का? तिथे लांब आहे का ते?
आला.
हे बघा, मी तुम्हाला सांगतो, माझं सजेशन सांगतो तुम्हाला, जर नवीन ड्रायव्हर असेल तर इकडे येऊ नका. एवढ्या गाड्या कशा काय आल्या मग? ही वेगळ्या रोडने आल्यात का? बेकार आहे रोड, गाड फाटली माझी. अजून कसं आहे अजून? लावू गाडी इथंच?
नाही जाईल, चल थोडा साईडला घे मग. सरळ ह्याच्यात राहील ना. हा थोडी घे वर.
आला आला.
हा आला. इथे त्यांना येऊन थोडं प्लेनवर. हा ये चल प्लेनवर घे साईडला, इथे लेफ्टला.
हा, टायर पडला.
पुढे नाही रे, असं थोडी.
नाही.
काय हवी काय टिपणी बोलायचं आहे काय?
मला नाही ब्लॉग टाकायचा.
काय कमेंट? काय असं मला एकविरेला फर्स्ट टाइम बाईक घेऊन जाताना वाटलं होतं.
तर आतापर्यंत 3 किल्ले बघितलेत. तर 3 किल्ल्यापैकी खूप सुंदर अशी रचना असलेला हा किल्ला लोहगड. कधी जर लोणावळ्याला आला ना तर नक्की या किल्ल्याला भेट द्या. थोड्या टायमात 5 वाजता हा मुख्य द्वार जो आहे तो बंद होणार. हे बघ, हे पूर्ण लोखंडाचं आहे ना विनोद, हे नक्षी बघ कल्प्या कसा ठेवलाय.
मग
आणि हे वरतून वरतून मारा,
तोडता येऊ नये म्हणून हे ह्याच्यावर नाही बघ, ह्याच्यात तू बांबू आणि ते हे पण नाही लावू शकत.
हा ते पण लावू शकत नाही. अच्छा अच्छा,
मला ते तोडण्यासाठी म्हणून तो वळण झाला.
बघा इथे छोटे छोटे नक्षी आहेत, बजरंग बली. चला, अरे बाबा बस ना. खूप चांगला असा एक्सपिरियन्स या किल्ल्यावर. चला, जय शिवशंभू. इकडे रात्री कोण असतो का? रात्री कोण असतो इथे? रात्रभर असता? अच्छा, म्हणजे ड्युटी आहे का? Night duty, second duty. अच्छा, 5 वाजता बंद होता का? 2.5 किलोमीटर अजून पण किल्ला आहे हा बघण्यासारखा, बट आम्हाला टाइम कमी पडलाय, त्यामुळं इथे तिकडचे सिक्युरिटी आम्हाला बाहेर काढतायत. मग जाऊ द्या, ठीक आहे. जेवढं मेन होतं बघायचं तेवढं बघितलंय. खूप भारी आहे बघा. तर आमच्या कल्पेश यांचं असं मनोगत आहे, म्हणजे किती वेळा तो एकविरेला आला, लोणावळ्याला आला, पण ह्या किल्ल्यावर कधी आला नाही. तर तुम्ही देखील ह्या किल्ल्यावर या एकदा, खूप भारी किल्ला आहे.
कुठे नाही.
गड गड किल्ला.
हा आमचा माणूस 1000 फोटो काढले तरी एक फोटो काढ, एक फोटो काढ, एक फोटो काढ.
असं कुठलं तरी चालतं ना काय?
अरे फोटो काय, तू काय अल्बम बनवायला आलाय का? प्री वेडिंगला ये इकडे. मस्जिद आहे बघ, वरती मस्जिद आहे, कोणाला माहिती पण नसेल.
हा ना भाई, मी बघितला होता समोर मस्जिद आहे.
खूप भारी असा अनुभव आलाय आम्हाला या किल्ल्यावर. जर कोणाला किल्ला बघायचा असेल, कोणताच किल्ला बघितला नसेल आता, तर हा पहिला किल्ला बघून घ्या, कारण की लोणावळ्याला तुम्ही येतच असता. कधीतरी सॅटर्डे संडे या, फॅमिलीला घेऊन आले तरी चालतील. लहान मुलं पण चढू शकतात या किल्ल्यावर. काही रिस्की किल्ला नाही आहे, एकदम सोपा आणि सरळ आहे. बघा व्ह्यू. सनसेट नाही बघू शकत कारण की 5 वाजता किल्ला बंद होतो.
हो.
नाही पण मला सापाची भीती वाटते. तुम्ही बोलले म्हणून आम्हाला खरं वाटलं, हे बोलले असं तर आम्हाला खरं नसतं वाटलं. जाऊ द्या.
असं नको समजू.
कधी कधी खरंच.
एक दोघ म्हणे, अरे मी बिमारले पडलो रे, मला हे झालं रे, फसवलं इथं मला. पण त्यामुळे त्याचं जास्त तुम्ही वाचवलं.
तर आता आम्ही परतीच्या वाटेवर घरी निघालो आहोत आणि ब्लॉग इथेच समाप्त करतोय. तरी पण रोड बघा, नागमोडी वळणं. जर तुम्ही कधी इथे याल तर प्लीज माझं असं सजेशन आहे, फोर व्हीलर घेऊन येऊ नका. फोर व्हीलर जर तुम्ही आणली तर तू तुमच्या रिक्सवर आणा, कारण की मी आता कधी जिंदगी तिथं फोर व्हीलर नाही घेऊन येणार. सायकल घेऊन येईल पण फोर व्हीलर घेऊन नाही येणार. खूप असा बाबा या काय, अरे what is दिस, अरे काय या
इकडे जायचं.
बोलता रस्ता खराब नाही, आपण त्यात होता बघ. अरे पडली, अरे बाबा खड्डा आहे पुन्हा.
लेफ्ट मारून घे ना.
हो थांब.